नमस्कार. संस्कारांचं स्वरूप आणि त्यांची उद्दिष्ट. संस्कार या शब्दाचा अर्थ चांगले करणे, शुद्ध करणे किंवा सुंदर करणे, वस्तूतील वैगुण्य दूर करून तिला नवं आकर्षक असं स्वरूप देणारा, शिवाय शिजवणं असा सुद्धा होतो. सर्वात जास्त शिजवलेलं अन्न म्हणजेच तूप. तुपाचा गुणधर्म आणि टिकाऊपणा म्हणजेच दीर्घकाळ टिकून राहण्याचा स्वभाव अशा प्रकारच्या उद्दिष्टांचा ज्या क्रियेच्या योगानं संवर्धन होतं त्या क्रियेला संस्कार असं म्हटलं गेलंय. मनुष्य जीवनात संस्कारांना खूप महत्त्व दिलंय. संस्कारात अनेक आरंभिक विचार, धार्मिक क्रिया आणि त्यांच्याबरोबर येणारे काही नियम तसंच आचरण पद्धती यांचा समावेश होतो. माणसाच्या अंगी असलेल्या गुणांचा विकास होण्याला संस्कारांची आवश्यकता नक्कीच असते. फार प्राचीन काळापासून असं समजलं गेलं. ज्यांच्यावर असे संस्कार झाले असतील अशा व्यक्तींना समाजात एक प्रकारची विशेष पात्रता प्राप्त होत होती. उपनयनासारख्या संस्कारांचा हेतू हा आध्यात्मिक आणि बौद्धिक असे. त्यांच्या योगाने अप्रगल्भ व्यक्तींनाही श्रेष्ठ लोकांमध्ये प्रवेश मिळून वेदाध्ययनाचा मार्ग मोकळा होत होता. तसंच काही विशिष्ट अधिकार पण प्राप्त होत होते. विशिष्ट कर्तव्यांचं बंधन हे लागत असे. त्यामुळे उपनयन हा सर्व संस्कारात प्रमुख संस्कार आहे असं मानण्यात येत होतं. उपनयन हा संस्कार स्त्री आणि पुरुष दोघांनाही लागू होत होता. ज्या काळात स्त्रिया सुद्धा वेदांचं अध्ययन आणि अध्यापन करत होत्या, गुरूंकडे राहून शिक्षण घेत होत्या. तीन उच्च वर्णांच्या लोकांना द्विजातीय म्हणतात आणि शूद्राला एकजाती म्हणतात. हा संस्कार प्राचीन काळी रुद्रगणिकांशी पण संबंधित असलेल्या शिवदीक्षा या संस्कारासारखाच आहे. देवदासीच्या संदर्भातील काही संस्कारांची उदाहरणं जसं विवाह, गर्भाधान इत्यादी स्पष्टीकरण देताना सद्योजात शिवाचार्य यांनी केलेल्या कामिकागम या ग्रंथावरील आपल्या टीकेत त्यांनी न नमूद केलेलं दिसतं. आता संस्कारांच्या संदर्भात मुख्य करून लक्षात घेण्याच्या गोष्टी म्हणजे काय? संस्कारांचा हेतू, संस्कारांचे भेद किती, त्यांची संख्या आणि प्रत्येक संस्कार करण्याची पद्धत कशी होती, संस्कार करण्याचे अधिकार कोणाला होते आणि ते कोणत्या व्यक्तींसाठी असतात हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. संस्कारांच्या संख्या निरनिराळ्या ग्रंथात बदलतात. गौतम ऋषींनी संस्कारांची संख्या चाळीस सांगितली आहे. अनेक गृह्यसूत्रात, धर्मसूत्रात आणि स्मृतींमध्ये हे सर्व संस्कार दिलेले दिसून येत नाही.
वेदव्यासांनी एकूण सोळा संस्कार सांगितले आहेत. तसंच याज्ञवल्क्य यांनी संस्कारांची संख्या न देता गर्भधारणापासून अंत्येष्टीपर्यंत असलेल्या संस्कारांचा उल्लेख केलेला दिसतो. वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये झालेले वेगवेगळे उल्लेख जरी बघितले तरी हे सर्व संस्कार साधारणपणे गर्भधारणा म्हणजे गर्भाधान पासून सुरुवात करून माणसाच्या आयुष्यात क्रमाक्रमाने येतात. शेवटी त्याच्या भौतिक शरीराच्या त्यागेपर्यंत हे संस्कार चालू राहतात. शेवटचा संस्कार अंत्येष्टी. तेव्हा या संस्कारांची थोडीशी ओळख थोडक्यात करून घेऊया. नमस्कार.